मुंबईसाठी हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. तसेच मुंबईकर नागरिकांनी आवश्यकता नसल्यास शक्यतो घराबाहेर पडणं टाळण्याचं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलंय. मुंबईत दोन दिवसांपासून सतत पाऊस पडतोय, त्यामुळे रस्ते पाण्याखाली गेलेत. रेल्वे स्थानकांपासून ते रेल्वे रुळांपर्यंत सर्वत्र पाणी साचलंय. दादर, माटुंगा, अंधेरी, कुर्ला, चेंबूरमधील अनेक भागात पाणी साचलंय. पहाटे एक ते पहाटे चार वाजेपर्यंत विक्रमी पाऊस पडलाय. हवामान खात्याच्या कुलाबा आणि सांताक्रूझ वेधशाळांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी गेल्या चोवीस तासात मुसळधार पाऊस पडलाय. कुलाबा येथे पंचेचाळीस पूर्णांक दोन मिलीमीटर आणि सांताक्रूझमध्ये अकरा पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस पडलाय. पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच कुलाबा येथे एक हजार एकशे अकरा पॉईंट दोन मिलीमीटर आणि सांताक्रूझमध्ये एक हजार चारशे पस्तीस पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. दुसरीकडे भारतीय हवामान विभागानं मुंबईसाठी रेड अलर्ट जारी केला आहे, तर ठाण्यासाठी सोळा आणि सतरा ऑगस्ट रोजी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय.